आज शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ अकोले शहरात खासदार संजय राऊत यांची सभा आयोजित केली होती. मात्र या सभेला नियोजन आणि गर्दी कमी असल्यानं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी खंत व्यक्त केली आहे.
खरं जे खासदार संजयजी राऊत येत आहेत आणि त्यांना मी सहज सांगितलं, खरं म्हणजे एवढी छोटी सभा पाहण्याची सवय त्यांना नाही, आज तयारी जरा कमी दिसते. तुमचे अकोलेवाल्यांची सभा म्हणजे पटांगण भरून असते, तयारी तुमची कमी दिसते असं माझं मत आहे.
याच दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महेशराव नवले यांनी बाजू सावरत प्रशासनाचा मोठा दबाव असल्यामुळं परवानग्या वेळेत मिळाल्या नसल्याचं कारण देत आपली बाजू हाणून नेली.
तुमच्या भाषणात एकच मिनिट व्यत्यय आणतो, एकच दिवस मिळाला, परंतु या राज्यातला सरकारचा इथल्या प्रशासनावर प्रचंड दबाव आहे. निवडणुकीच्या परवानग्या काढण्यासाठी प्रचंड त्रास संपूर्ण जिल्ह्यातलं प्रशासन आपल्या लोकांना देतं, हे तुम्हाला जाणीव करून सांगतो.
ठीक आहे ना, त्यांची दुरुस्ती करू आपण, काही अडचण नाही, दुरुस्ती होईल त्यांच्यामध्ये.
रिक्षांच्या परवानग्या सुद्धा मिळत नाही.
तसेच आज शिर्डीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील कार्यकर्त्यांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या आहेत. यावेळी देखील नियोजनाचा अभाव पाहायला मिळाला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी चर्चा केली. मात्र चर्चेनंतरही कोल्हे परिवाराची नाराजी कायम असल्याचं दिसून आलं. तसेच भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे यांनी देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आपल्या आपल्या चर्चा करू नका, लोखंडे दिसले नाही म्हणून लोक आता विसरलेत असं सांगितलं.
फक्त आपण सकारात्मक जा. मगाशी कुणीतरी मला बाबूशेठ कानात म्हणले, अरे हे आता सोडून द्या, खासदार भेटले नाही, हे सांगू नका, हे बोलू नका, हे आपल्या आपल्या नाही चर्चा करू नका, लोक विसरले. तुम्हाला सांगतो 2019 याच्यापेक्षा वाईट चर्चा लोखंडे साहेबांबद्दल लोक करायचे, लोक विसरले. 2 लाख मतापेक्षा जास्त मतांनी निवडून आले आणि म्हणून ते सगळं विसरून जा. या देशातली लोकांनी निवडणूक हातात घेतली, यांना मोदींचं नेतृत्व या देशाच्या नागरिकांना मान्य आहे.
तर या दोन्हीकडचे नियोजन पाहता वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांना अजून निवडणूक चिन्ह निश्चित झालं नसल्यानं त्यांच्या कुठेही सभा लागताना दिसत नाहीयेत. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या अर्ज दाखल करण्यापूर्वीच्या पहिल्या सभेला जमलेला जनसमुदाय आणि प्रतिसाद पाहता वंचितही कुठे कमी नाही असं चित्र पाहायला मिळतंय. सभेत वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी दोन्ही उमेदवारांवर जोरदार हल्लाबोल केल्याचंही दिसून आलं.
एक निष्ठावंताची बाता करतो आणि एक 10 वर्षात मिस्टर इंडिया म्हणून खासदार बोलतोय.
एक उमेदवार जे आहेत ते आमच्या जामखेड कर्जत मतदारसंघाचे ताई 10 वर्ष आमदार होते.
बिचारा आयुष्यात एकदाही शब्द बोलला नाही विधानसभेमध्ये. तोच उमेदवार इकडच्या उत्तरेमधल्या काही लोकांनी खासदारकीला निवडून दिला. इतका इमानदार, इतका इमानदार, तो उभ्या आयुष्यामध्ये 5 वर्षामध्ये लोकसभेमध्ये आईची शपथ एकदाही शब्द बोलला नाही. आणि दुसऱ्यांचा तुम्हाला माहिती आहे डिस्प्ले गेलेला आहे.
निवडणूक आयोगाकडून चिन्ह निश्चित झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची श्रीरामपूर या ठिकाणी सभा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या सभेला किती गर्दी होते आणि मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय यावरच शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं जरासं चित्र स्पष्ट होऊ शकतं. मात्र साईबाबांच्या शिर्डी मतदारसंघातील तिरंगी लढतीत मतदार राजा कोणाला साथ देतोय आणि कोणाचा पराभव करतोय हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणारच आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Shirdi.